सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न भगवान महादेव पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. तर बघा, आज अभिषेक करणार आहे आपण सगळ्या ताईंचे जे बुकिंगचे पारद शिवलिंग ज्या ताईंनी बुकिंग केलेले आहेत त्यांच्या पारद शिवलिंगाची आज विधिवत पूजा होणार आहे. आणि मी माझ्या देवघरामध्ये सुद्धा आजच्या दिवशी पारद शिवलिंग प्राणप्रतिष्ठा स्थापना करणार आहे. कारण पारद शिवलिंग हे स्वतःमध्येच एक सिद्ध झालेलं शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगाच्या स्थापनेने आपल्या घरामधले दुःख, दारिद्र्य, कितीतरी जन्मीचे पाप धुतले जातात असं म्हटलं जातं. आणि पारद शिवलिंग हे खूप प्रभावी आणि चांगलं मानलं जातं. कारण आपल्या घरामध्ये बघा वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, कोणताही दोष असेल तर पारद शिवलिंगाच्या पूजनाने दूर होतो असं सुद्धा म्हटलं जातं. तर पारद शिवलिंगाची विधिवत प्राणप्रतिष्ठा आज मला माझ्या देवघरामध्ये करायची आहे. तसंच ज्या ताईंनी पारद शिवलिंग आपल्याकडून ऑर्डर केलं त्या ताईंची सुद्धा पारद शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. तसंच बघा, स्वामी माऊलीने खूप छान असा आज व्हाईट कलरचा फरचा ड्रेस घातलेला आहे आणि हा फरचा ड्रेस जो आहे तो अक्कलकोटवरून ताईंनी स्वामींसाठी पाठवला होता, माहिती तुम्हाला. तर बघा, खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि कंता टोपी बघू शकता तुम्ही, सुंदरशी कंता टोपी. कारण कसं असतं, स्वामींनी ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याला ते कार्य दिलेलं असतं. तर ही कंता टोपी फक्त तिलाच परफेक्ट जमते बनवायला. खूप छान असा याचा आकार आहे आणि तिने स्वामींसाठी भरपूर वस्त्र अक्कलकोटमध्ये तुम्हाला माहिती आहे की एका ताईची स्वामींनी ओळख करून दिली आणि स्वामी वस्त्र अलंकार पण तिच्यापासूनच चालू झालं. तर खूप सुंदर असे बघा लोड, आसन, स्वामींना शॉल, कंता टोपी तिने बनवून दिलेली आहे. आणि माऊलींनी आज छान असे बघा वेणीचा हार बनवलेला आहे काकूनी, स्वामींसाठी आज खास दिलेला आहे. तसंच बघा, आपल्या देवघरामध्ये सगळ्या देवीदेवतांची छान पूजा करून घ्यायची आणि मग ज्या देवाची प्राणप्रतिष्ठा करायची त्या देवाची पूजा करायची. तर बघा, आपल्या घरामध्ये मोठा शंखसुद्धा आहे वाजणारा, तसंच छोटा शंखसुद्धा आहे. शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाव. तसंच श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सकाळी झालेलं आहे. श्रीयंत्राला कमळगट्ट्याची माळ वाहिलेली आहे. तसंच सगळ्या देवी देवतांना बघा आज खिचडी केलेली आहे नैवेद्यासाठी. आता सर्व ताईंच्या शिवलिंगाची विधिवत पूजा केल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी दूध आहे, खजूर आहे आणि केळी हा नैवेद्यसुद्धा ताट रेडी तयार केलेला आहे. तर एक गोष्ट तुम्हा सर्वांना मला सांगायची, जेव्हा आपण एखाद्या देवीदेवताची पूजा करतो तेव्हा देवीदेवताच्या नैवेद्याची भांडे किंवा जे काही देवीदेवताला पूजेला वापरणारं आपण जे काही सामान साहित्य ताट असतं ते वेगळं असायला पाहिजे आणि नेहमी क्लीन आणि छान असायला पाहिजे. तर हे चांदीचे निरांजन आहे, त्याच्याने मी आरतीसुद्धा करणार आहे संध्याकाळची. तसंच बघा हा एक निरांजन जे आहे तुम्ही बघताय, तो मी प्युअर गाईच्या शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मी माझ्या देवघरामध्ये प्रज्वलित केलेला आहे, कारण तुपाच्या दिव्याने केलेली सेवा भगवंतापर्यंत लवकर पोहोचते, त्यामुळं शक्यतो तुपाच्या दिव्यानेच आपल्याला पूजा करायची आहे. आणि सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची, त्याच्यानंतरच सगळ्या देवीदेवतांना अभिषेक किंवा तुम्हाला जी सेवा करायची ती करू शकता. तर जे पंचामृत आहे ह्याच्यामध्ये बघा मी दही टाकलेलं आहे, तसंच दूध आहे, त्याच्यानंतर मध आहे, साखर आहे आणि केळी आहे, असं हे पंचामृत मी बनवलेलं आहे. आणि बघा प्रत्येक भांड्याला मी अलंकरित करून घेतलेलं आहे हळदी कुंकवानी. तुम्हाला कोणतंही भांडं असं दिसणार नाही की विदाऊट अलंकरित आहे. तुम्ही बघू शकता हा जो सोमपात्र आहे अभिषेकचा, हा बऱ्याचशाच ताईंचा ऑर्डरचा आहे. तर एका ताईंची खूप इच्छा होती की ताई माझा सोमपात्रामध्ये सुद्धा तू अभिषेक करून दे. आता मागं तर सोमपात्र स्टॉकआउट झालते, पण बऱ्याचशाच ताई म्हणायचे की तुझाच दे, तू केलेली पूजा तो सिद्ध झालेला असतो. तसंच बघा अष्टगंधाने मी ओम काढून घेतलेला आहे सोमपात्रामध्ये. तसंच ही गळतीलासुद्धा मी अलंकरित केलेलं आहे. त्याच्यानंतर देवी देवतांना ज्या भांड्यामध्ये चांदीची बघा ही शंखचक्र गदा वाटी आहे, ज्याच्यामध्ये मी खजूर ठेवलेली आहे, तुम्ही तर नेहमी बघता, त्यालासुद्धा अलंकरित केलेलं आहे. तसंच हा दुधाची जी वाटी बघताय चांदीची आहे, तिलासुद्धा अलंकरित केलेलं आहे. चमच्यालासुद्धा हळदी कुंकू लावून अलंकरित करून घेतलेलं आहे. तर आता आपण छान असा शिवलिंगाचा अभिषेक करणार आहे. तर ज्या ताईंना आपल्याकडून ज्या ताईंनी ऑर्डर केलेले आहे शिवलिंग त्यांचाही अभिषेक करते आणि ज्या ताईंनी ऑर्डर करणार आहेत त्यांचाही मी आज महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती सर्वांच्या शिवलिंगाचे अभिषेक करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सगळ्या ताईंची इच्छा होती की मी आजच्या दिवशी त्यांना कुरिअर मिळू शकत नाही, तर त्या म्हटल्या काही हरकत नाही ताई, आजच्या दिवशी कुरिअर जरी नाही मिळालं तरीसुद्धा तुम्ही स्वतःच्या हाताने अभिषेक करून ठेवा, म्हणजे आज महाशिवरात्रीच्या दिवशी आमच्याही शिवलिंगाचा, आमच्याही पिंडेचा अभिषेक होतो. आणि हे जे पारद शिवलिंग आहे ते स्वतःमध्येच सिद्ध आहे, स्वयंसिद्ध आहे. तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही जरी अभिषेक नाही केला तरी चालेल, कारण मी तुम्हाला इथून अभिषेक करून देते. आणि ज्या ताईंना करायचा असेल त्यांनी पंचामृतनी जसं मी आज विधिवत अभिषेक करते तसाच तुम्ही सेम करा. तर बघा आता ह्याच्यामध्ये ओम काढलेला आहे मी सोमपात्रामध्ये. त्याच्यानंतर थोड्याशा अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती शिवलिंग तुम्हाला स्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा धूपस्टिक आहे आपल्याकडला, हा मी आत्ता प्रज्वलित केलेला आहे सुगंधी. त्याच्यानंतर गंगाजलसुद्धा आपल्याकडे मिळतं, हे गंगाजल घेतलेलं आहे अभिषेकसाठी. त्याच्यानंतर गुलाबजल घेतलेलं आहे अभिषेकसाठी. हा पवित्र तुम्हाला माहिती आहे, हा पवित्र जल जो आहे चंदनाचा, तो मी देवपूजा झाल्यानंतर सगळ्या देवघरामध्ये स्प्रेड करणार आहे. तर ह्याला पवित्र जल असं म्हणतात, चंदनाचं हे पवित्र जल आहे. त्याच्यानंतर गुलाबाचं हे जल आहे, पवित्र जल असं म्हणतात, हे सुद्धा मी देवपूजा झाल्यानंतर माझ्या देवघरामध्ये तर बघा, बऱ्याच ताईंना हे आवडतात खूप आणि ह्याचा सुगंध छान आहे. जरी तुमच्या घरी फुलं नसली तरी तुम्ही हा सुद्धा स्प्रे मारू शकता. ह्याला पवित्र जल असं म्हणतात. गुलाबाचा, चंदनाचा आणि मोगऱ्याचा 3 फ्लेवरमध्ये तुम्हाला हा आपल्याकडे मिळतो. तर आता आपण खूप छान असा अभिषेक करणार आहे. मन एकदम प्रसन्न वाटतं की आपल्या घरामध्ये एवढा छान आज अभिषेक होतोय आणि मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे की सगळ्या ताईंचा अभिषेक माझ्या हातून विधिवत होतोय. तर बघा, पारद शिवलिंगाला चांदीपासून दूर ठेवायचं, कारण पारद हा एक धातू आहे, तो चांदी खातो. त्यामुळे पारद शिवलिंग कोणत्या डिशमध्ये न ठेवण्याऐवजी तुम्ही थोडंसं तांदूळ त्यांच्या स्थानी ठेवा. तसंच बघा, ओरिजिनल ही रुद्राक्षाची 11 रुद्राक्षाची माळ आहे, ही सुद्धा मी अभिषेक करताना त्याचासुद्धा अभिषेक करणार आहे. तर ह्याच्यामुळे बघा येणारा मृत्यूसुद्धा टळतो, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते आणि पारद शिवलिंगाच्या पूजनाने आपल्या घरातले वास्तुदोषसुद्धा दूर होतात. आपल्या घरी भगवान कुबेर माता लक्ष्मींचे आगमन होते, स्थिर होते. तसंच आपल्या घरामधली कोणती निगेटिव्हिटी, वाईट शक्ती प्रवेश करत नाही पारद शिवलिंगाची जर स्थापना केली तर. म्हणजे ह्यांचे अनेक लाभ आणि फायदे आहेत असं मी खूपदा ऐकलं होतं, म्हणून माझी इच्छा होती की मी सुद्धा माझ्या देवघरामध्ये पारद शिवलिंग स्थापन करावं. तर आज याची विधिवत पूजा होणार आहे. आता मी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणूनच सगळ्यांचा विधिवत अभिषेक करणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान महादेव माता पार्वती, भगवान महादेव माता पार्वती, तुमच्या या पारद शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा स्थापना मी माझ्या देवघरामध्ये करत आहे. तर माझ्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहू दे, माझ्या मुलाचं शिक्षण चांगलं राहू दे, त्याच्यावरती तुमची कृपा सदैव राहू दे. माझं वैवाहिक जीवन आहे ते सुखी समाधानाचं राहू दे. तसंच ज्या ताईंची पारद शिवलिंगाची मी आज अभिषेक पूजा करते त्यांच्यासुद्धा घरी सुख समृद्धी शांती लाभू दे, सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे आणि आमच्या देवघरामध्ये तुमची प्राणप्रतिष्ठा तुम्ही स्वीकारून घ्या. आमच्या परिवारावरती तुमचा कृपा आशीर्वाद नेहमी राहू दे, हीच तुमच्या चरणी मी आजची प्रार्थना करते. तर अभिषेक करताना असं एक भांडं खाली घ्यायचं आहे, कारण बघा अभिषेक ह्याच्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने करता येतो. ह्या सोमपात्रामध्ये खूप छान आहे आणि व्यवस्थित पाणी वगैरे ह्याच्यामध्ये अभिषेकचं जल वगैरे पडतं. तुम्हाला नाही का इकडं तिकडं पाणी सांडण्याची काही गरज नसते किंवा पाणी चेंज करायचीसुद्धा गरज नसते. तर सगळ्यात अगोदर श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे. गणपती बाप्पाची तर सकाळीच पूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांना सकाळी जास्वंदाचं फुल वगैरे वाहिलेलं आहे, तसंच नैवेद्य दाखवलेलं आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ठेव. घरामध्ये सगळ्यांच्या हातून 11-11 चमचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्या परिवारामध्ये आपल्या पतीकडून, मुलाकडून, मुलीकडून, सासूकडून, सासऱ्यांकडून, जे तुमच्या फॅमिलीमध्ये परिवारामध्ये जेवढे मेंबर असतील त्यांच्याकडून पारद शिवलिंगावरती 11-11 वेळा पंचामृत अभिषेक घालून घ्यायचा आहे. सामुदायिक सेवा करायची आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या परिवारावरती भगवान महादेवांची सदैव कृपा राहते सर्वांवरती. त्यामुळे एकट्याने सेवा करू नका, वेळ लागला तरी चालेल. आणि सेवा करताना सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित घ्या, जसं की निरांजन स्वच्छ करून घ्या, अभिषेक चांगलं, पंचामृत चांगलं बनवा, सगळे भांडे देवी देवतांचे छान स्वच्छ करून घ्या, जेणेकरून महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः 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 शिवाय. कर्पूरगौरं करुणावतारं. देवों के देव महाकाल की जय, काल भैरव की जय.
देवों के देव महादेव, भगवान महादेव आमचा अभिषेक स्वीकारा आणि आमच्या घरी सुख समृद्धी शांती लाभू दे, आमच्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, हीच तुमच्या चरणी आजची प्रार्थना. आमच्या परिवारावरती तुमची सदैव कृपा राहू दे. जय भोलेनाथ, जय महाकाल. तर बघा, विधिवत अभिषेक पूर्ण झालेला आहे. तसंच तुम्हाला सुद्धा अभिषेक करताना स्वतःला भस्म लावायचा आहे आणि शिवलिंगावरती भगवान महादेवांना सुद्धा भस्म प्रिय असल्यामुळं भस्म लावायचं आहे. त्याच्यानंतर अभिषेक सगळ्या फॅमिलीतला झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तांदूळ अर्पण करायचा आहे. काळे तीळ असतील तरी काळे तीळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता आणि जी तुमची इच्छा आहे ती तुम्ही इच्छा बोलायची आहे भगवान महादेवांना. आणि त्यांचा रोज नाही तुम्हाला अभिषेक झाला तरीसुद्धा प्रत्येक सोमवारी 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून त्यांचा नित्य अभिषेक करायचा आहे. रोज केला तरी चालेल किंवा रोज 11 वेळा सुद्धा केला तरी चालेल, पण त्याचा अभिषेक हा तुमचा नित्य व्हायलाच पाहिजे. तर आपण प्राणप्रतिष्ठा करतो पण योग्य ते फळ का मिळत नाही आपल्याला? कारण आपली सेवा ही सातत्याने किंवा रोज नसते, कधीतरी करतो. मग कधीतरी भगवंत का तुमची सेवा स्वीकारेल हा पण आपण एकदा विचार करा. आणि प्रत्येकाने भगवान महादेवांची आराधना आणि घरामध्ये सेवा करा, कारण देवों के देव महादेव, महादेव खुश असतील, महादेवांचा आशीर्वाद असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तसंच बघा, महादेवाची सेवा पूजा करताना त्यांचं त्रिशूळ जवळ असायला पाहिजे. तर हे त्रिशूळ आहे, त्याचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा मी माझ्या देवघरामध्ये केलेलं आहे. त्यामुळं त्रिशूळ आणि डमरू, म्हणजे त्या त्रिशूळाला डमरू असणारच त्रिशूळ तुम्ही घ्यायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करा. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंना खूप छान अशी सेवा करायची असते पण वेळ नसतो. ठीक आहे, जॉबवाल्या ताईंचं समजू शकते की त्या घाईघाई करतात, पण आपल्याला जर खूप वेळ असेल, आपल्या आयुष्यात खूप अडचणी असतील, ह्याच्या त्याच्यापाशी रडण्यापेक्षा आपण एखादी सेवा करावी. अगदी सेवा बघा, तुम्ही 4 वाजता जरी कोणत्याही देवीदेवतांचा एकदम शांत निवांत अभिषेक केला तरी चालतो, किंवा सकाळी केला, फक्त 12 साडेबाराच्या दरम्यान कोणता अभिषेक करायचा नाही. तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं तुम्ही अभिषेक करा. शक्यतो सकाळीच करा मी म्हणेल, पण काही ताईंना वेळ नसतो. तर कसं असतं, तुमच्या शेवटी भक्तीला महत्त्व असतं. तुम्ही भक्ती कोणत्या भावाने करताय आणि तुमच्या मनामध्ये भक्तीच आहे की स्वार्थ आहे हे सुद्धा देवी देवता बघतात आपण सेवा करताना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता ही माझ्या घरातली शिवलिंगाची पूजा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे. आता ज्या ताईंनी पारद शिवलिंग ऑर्डर केलेले आहे त्या ताईंचा सुद्धा विधिवत अभिषेक होणार आहे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सगळ्यांच्या घरी भगवान महादेव भोलेनाथ सुख शांती समृद्धी नांदू दे. ज्या ताईंचे भरपूर काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर करा आणि सर्वांना तुमचा कृपा आशीर्वाद मिळू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता बघा, ह्याच्यावरती मी अक्षता पण वाहिलेले आहेत. तर आपल्याला हे जे तीर्थ आहे, जे तीर्थ अभिषेकचं आहे ते सर्वांनी घरामध्ये ग्रहण करायचं आहे. जर तुम्हाला जास्त तीर्थ होत असेल तर इकडं तिकडं न फेकता नदीला वाहा किंवा तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही वाहू शकता.
तसंच बघा सगळ्यांना पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता ही गळती आहे, ही गळतीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ह्या गळतीमध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पाणी, गंगाजल, गुलाबजल, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. गंगाजलसुद्धा आपल्याकडे मिळतं, गुलाबजलसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता आपल्याला ह्यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर मी माझ्या शिवलिंगाची माझ्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा करणार आहे. पण आज पूजेमध्ये सगळ्यांचे एका ताटामध्ये शिवलिंग ठेवून त्यांना मंत्रपुष्पांजलीसुद्धा करायची आहे. तर बघा आता मी ह्याच्यामध्ये सर्वांचे आपले पारद शिवलिंग मी ठेवणार आहे. आता ह्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्याने हे अलंकारित करून घेणार आहे. त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजलीसुद्धा भगवान महादेवाची मी करणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. खूप क्वांटिटीमध्ये मला गुलाब पाकळ्या लागतात, तुम्हा सर्वांना माहिती आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे ताट बऱ्याच ताईने आपल्याकडं ऑर्डर केलेलं होतं dhnlakshmikunchn सेवेचं. पूर्ण बघा सगळे रत्न माता लक्ष्मीचे, बांगड्या, कवड्या, गोमती चक्र, तसंच तुम्ही जे काही कमळगट्ट्याचे मणी, कुंचन, माता लक्ष्मीचा फोटो, हे बरंचसं सामान ह्याच्यामध्ये बसतं बरं का. हे ताट असं बऱ्याचशाच ताईने आपल्याकडून घेतलेलं आहे. तर हे ताट सगळ्यात मोठं माझं आहे. ह्याच्यामध्ये एक छोटा साईज पण तुम्हाला ह्याच्या आतला मिळतो, फक्त आता तोच अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी ऑर्डर करा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. भगवान महादेवाला भस्म आपल्याला लावायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अष्टगंध चंदन लावलेले एक बेलपत्र पण व्हायचं आहे आपल्याला, आणि त्यासोबत पांढरं फूल, नवीन वस्त्र. बरोबर बघा आपली पूजा खूप वेळ चालली, 1 तास 10 मिनटं तुपाचा दिवा चालतो आणि दिवासुद्धा खराब होत नाही. ह्या वाती तुम्ही आपल्याकडं नक्की ऑर्डर करा. तर बघा आता भगवान महादेवांची खूप छान अशी पूजा झालेली आहे. त्यांना पांढऱ्या कलरचा सुगंधी गजरा, तसंच त्याचप्रमाणे सगळ्या ताईंच्या शिवलिंगाची पूजासुद्धा तशीच होईल. ओम नमः शिवाय. ज्या ताईंचे बुकिंगचे आहेत तर 3 ताईंचे बुकिंगचे आहेत, बाकी जे माझ्याकडे होते ते सर्वांची पूजा केली, कारण आज महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे मला वाटलं की सगळ्याच ताईंची आपण आज विधिवत पूजा करूया शिवलिंगाची. तर ही अशी आपली पूजा संपूर्ण झालेली आहे. आता नैवेद्य दाखवायचे.
कवट पण नैवेद्यामध्ये मी ठेवलेलं आहे. तसंच बघा, आज शुभमुहूर्तावरती माझी स्फटिकाची माळ आहे. तर तुम्हाला माहिती आहे की स्फटिकाच्या माळेवरती केलेला मंत्र हा अतिशीघ्र सिद्ध होतो आणि चांगला मानला जातो. त्यामुळे मी आजच ह्या शुभ दिवसा, शुभमुहूर्तावरती, शुभ दिवशी मी माझ्या स्फटिकाच्या माळेची पूजासुद्धा केलेली आहे. हे खूप गार माळ लागते, उष्णतासुद्धा आपल्या शरीरातली कमी होते आणि आपला मंत्र अतिशीघ्र सिद्ध होतो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बघा, मी देवी देवतांचा अभिषेक करते, पण माझं काम साक्षात भगवंत करतायत. ऑर्डर बंद नाही आहेत. काकूनी एवढ्या सगळ्या ऑर्डर आज पॅक केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. कसं असतं, जो भगवंताच्या चरणाशी असतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडत नाही.